कुठलंही तत्व जेव्हा अतिरिक्त होतं ना, तर ते दोषच निर्माण करतं. आणि कुठलंही तत्व जेव्हा कमी पडतं ना, तेव्हा ते दोषच निर्माण करतं. पावसाळ्याचे दिवस आहेत, छान क्रिकेटची मॅच आहे आणि पिचवरती धो धो पाऊस सुरू झाला, मॅच थांबली. मग मला सांगा, ते पाणी वाईट आहे का? पाऊस वाईट आहे? पण ते पिचवरती पडणारं पाणी, कारण त्याची जागा चुकली ना, जागा चुकली म्हणून दोष निर्माण झाला. तसंच पाण्याचा ग्लास आहे आणि त्याच्यामध्ये माती पडली आहे. मग माती वाईट आहे, पण ती प्यायच्या पाण्याच्या ग्लासात पडली आहे ना, जागा चुकली आणि म्हणून दोष निर्माण झाला. ती चुकलेली जागा त्याला करेक्ट करण्याचं काम स्वयंपूर्ण उपचार करतात. अतिरिक्त तत्व जर शरीरामध्ये निर्माण होत असेल तुमच्या कोणत्याही कर्मातून, काया, वाचा आणि मन ह्या तिन्हीच्या माध्यमातून आपण कर्म करत असतो. आणि कुठल्याही माध्यमातून अतिरिक्त तत्व जर तुमच्या प्राणमय कोशामध्ये, ऑरामध्ये निर्माण होत असेल, तर ते तिथून मुक्त करणं, युनिव्हर्सला परत देणं, हे काम निरामयचे स्वयंपूर्ण उपचार करतात.